समोर जी जागा करायला त्यांना जागा द्या, कारण ही तुमच्यामध्ये येणार आहेत आता नाचत, त्यामुळे तुम्हाला धक्का लागू नये. तिथं पाठीमागे उभा राहिलेत ना त्यांच्यापर्यंत जाणार आहेत, तिथं थांबलेल्यांना हिप्नोटाइज करून येणार आहेत. हे बघा तिथं समोर थांबलेत ना त्यांनाही लोक हिप्नोटाइज करून येणार आहेत. आता कशी जागा झाली बरोबर हिप्नोटाइज करणार आहेत म्हटल्यावर. हा, ज्यांच्या स्पर्श केलाय इकडे पुढे ये व्यवस्थित. हा व्यवस्थित. हा, ज्यांच्या गावात स्पर्श केलाय उभं राहा, ये इकडे. हा हा व्यवस्थित तुम्ही, हा व्यवस्थित तुम्ही ज्यांच्या स्पर्श केलंय खाली चल. हा, तुमच्यासाठी एक गाणं लागणार आहे, त्या गाण्यावरती बैलगाड्या तुम्ही व्यवस्थित पळवत यायचं आहे. ज्यांच्या स्पर्श केलंय उडी मार व्यवस्थित, स्टेजच्या खाली उडी मार. हा ए मुकेश थांब, थांबत. हा उद्याच आहे ना, नंतरच आहे ना. हा, तुम्हाला एक छानस गाणं लागणार आहे. ज्यांच्या कपाळात केलंय त्यांच्यासाठी सूचना आहे. तुम्ही हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहे, डोळे उघडणार आहात आणि तुम्हाला आजूबाजू काही दिसणार नाही. तुम्ही पूर्णपणे हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहे, आजूबाजू काही दिसणार नाही तुम्हाला. व्यवस्थित तुम्ही त्यावरती गाण्यावरती डान्स करत बैलगाडी शर्यत, दोघ जण हात पकडा. हा, तुमची आता गौतमी पाटील तुमच्यासोबत गाण्यावरती नाचणार आहे. ज्यांच्या कपाळ स्पर्श केलाय डोळोगड, हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस. डोळोगड, हा डोळोगड व्यवस्थित. आता पुढनं जाऊन व्यवस्थित ज्यांच्या स्पर्श केले डोळोगड, एक दोन तीन डोळोगड. हा, तुला आता समोरचं दिसणार आहे व्यवस्थित. एक दोन तीन सगळं दिसायला लागलेलं आहे समोरचं. व्यवस्थित बैलगाडी पळवून यायची आहे. हा व्यवस्थित एकदम ताट. हा एक मिनिट, ऐकता आवाज चालतंय ना पुढे? हा, तुम्ही दोघे हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहे. इकडे बघ हिरो, एक दोन तीन डोळे उघड व्यवस्थित, एकदम मोठे डोळे उघडायचे. हा भीती वाटते.
खाली भीती वाटते. ओके. व्यवस्थित व्यवस्थित. मोठे डोळे म्हणजे एकदम मोठे नका. हा, तुम्ही आता गौतमी सोबत डान्स करत करत व्यवस्थित तुमच्या बैलगाड्या इथनं पळू पळत जायचं तिथपर्यंत आणि परत यायचं. व्यवस्थित जाणार ना? हा, थांबा, गाण्याच्या तालावर जायचा. हा, प्ले म्युझिक. हा, एक दोन तीन स्टार्ट. स्टेजवर मित्रमंडळीसाठी सूचना आहे, तुम्ही सगळेजण वरती हात करून डान्स करायचा, फक्त वरती हात, तुमचे दोन्ही हात चालतील. हा, स्टेजवर मित्रमंडळीसाठी सगळेजण हात वर.
I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. I don't think so. No, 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 no. It's never, ever, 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 ever gonna happen. I don't think so. No, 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 no. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Maybe someday you'll have it your way. Maybe someday it'll all work out. Until then, nope, a nope, a nope, a nope, definitely nope, a nope, nope, a nope. Probably never, ever, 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 ever gonna happen. Oh no.
व्यवस्थित आता डान्स करायचा आहे. उभा राहा जागेवरती. एक, दोन आणि तीन. हा, डोळे बंद एकदम, सगळेजण डोळे बंद करून एकदम शांत उभं राहायचं आहे. हा, तुमच्या आता अंगामध्ये गौतमी पाटील शिरलेले आहे. व्यवस्थित डान्स करायचा आहे तिच्यासारखं. हा, पण चुकीची वर्तणूक करायची नाही, व्यवस्थित डान्स. हा, समोर आपल्या माता भगिनी बसलेले आहेत, व्यवस्थित डान्स झाला पाहिजे. हा हा प्ले म्युझिक. हा हा प्ले म्युझिक. त्यात आहे बघा सरकार आहे त्यावरती व्यवस्थित डान्स करायचा. एक, दोन, तीन. थांबा जरा, थांबा, गाणं म्युझिक बंद. सगळ्यांना जरा पावडर द्यावं, व्यवस्थित दिसायला पाहिजे की. हा शशी, हा म्युझिक ऑफ ठेवा जरा, म्युझिक ऑफ. सगळ्यांना जरा पावडर द्या. आणखीन कुणाला कार्यक्रमामध्ये सहभाग घ्यायचा असेल त्यांनी पटकन वर या.
ज्यांना कोणाला सहभाग घ्यायचा आहे त्यांनी या. हा, व्यवस्थित पावडर लावून घ्यायचा आहे. ज्यांच्या स्पर्श करतोय डोळे अजिबात उघडणार नाहीत, एकदम घट्ट आणि घट्ट फेविकॉल लावल्याप्रमाणे चिटकणार आहेत. एक दोन तीन, एकदम घट्ट आणि घट्ट चिटकले. हा, सगळ्यांना दिला पावडर शशी, त्याला दे. आता त्या गाण्यावरती व्यवस्थित नाचत नाचत, अरे तिथं पावडर राहिले की खाली, तिथं पावडर राहिले द्या की. हा काय हो, तुम्हाला दिलं नाही का पावडर? मग या वर्षी स्टेजवर या तुम्ही, स्टेजवर पुढे या, पुढे या, पुढं या. हा घ्या हातामध्ये, हा व्यवस्थित लावून घ्या, देखणं दिसायला पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे जोरात. हा हा, एक गाणं लागणार, त्या गाण्यावरती तुम्ही आता बाई होणार आहात. एक दोन आणि तीन, तुम्ही बाई झालेले आहेत. गौतमी पाटील सारखं अवनी झाले आहात. आता व्यवस्थित लावणी डान्स करणार आहे तुम्ही, लावणी एकदम मी मागितल्याशिवाय देऊ नका करा. हा व्यवस्थित. हा सगळीजण आता बाई होणार आहे. एक दोन तीन. बाई जरा इशारा दाखवा की तुमचं ठुमका, ठुमका हो बाई, ठुमका, ठुमका मारायचा. एक दोन आणि तीन. घ्या जरा वर, काय दिसेना की. हा ओ बाई पुढे या जरा पुढे तुम्ही. हा ज्यांच्या गावावर स्पर्श केलाय ठुमका मारायचा. एक दोन तीन, ठुमका दाखवा. हा हा व्यवस्थित ठुमका, एकदम जोरात. काय आहे ठुमका आहे का काय आहे? हा होय, काय आहे,
सत्तेचाळीस टक्के आहे.
काय आहे
मी साईड लावून गेलो.
ठुमका असा असते होय, नंबर बाजूला होईल गेले का?
असू दे की.
हा पैलवानचा ठुमका दाखवलेस तू, पैलवानचा कसं नाजूक झालं पाहिजे. एक दोन तीन, हळू. बिघडले काहीतरी, नंतर बघूया. हा हा ज्यांच्या स्पर्श केले तू ठुमका दाखव. हा एक दोन तीन.
ओढणी आहे का हो? ओढणी, ओढणी असतील तर द्या हो. एक चार पाच ओढणी द्या असतील तर. हा हा, ज्यांच्या कपाळ स्पर्श केलंय बाई तुमची साडी व्यवस्थित घ्या. अहो नेसायची असते साडी, ते काय टावेल नव. हा गड्यासारखं टाकलं म्हणजे चाललं. हा हा हा, ज्यांच्या कपाळ स्पर्श केलताय काय झालं ये बाई, पुरेना झाले का ही साडी? हा व्यवस्थित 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 डोक्यावर घ्या हो, डोक्यावर पदर. हा हा, ज्यांच्यावर स्पर्श केलाय तू हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, पण डोळे उघडून तू हे कार्यक्रम सादर करणार आहेस. डोळे उघड. हा व्यवस्थित पदर घ्या. हा लावणी एक त्याच्यातलं चंद्रा लावा, चंद्रा. ज्यांच्यावर स्पर्श केलाय या पुढे या. हा ज्यांच्यावर स्पर्श केलाय पाठीमागे चला. एकदम शांत मागे झोपून घ्या. एकदम पाठीमागे खाली बसून झोपून घ्या. खाली बसून झोपून घ्या. खाली बस, पाठीमागे जाऊन बस. हा बस इथं. हा ज्यांच्यावर स्पर्श केलाय इथं बस. हा ज्यांच्यावर स्पर्श केलाय तू हिप्नॉटिझमच्याच अवस्थेत असणार आहेस, पण डोळे उघडून तू हे कार्यक्रम सादर करणार आहेस. डोळे उघड. हा व्यवस्थित पदर घ्या.